नानूबाई शिरपती लवटे, राहणार पेडवाडे, पतंग गाव, कोल्हापूर जिल्हा, शाहूवाडी तालुका. आता माझ्या मोदी भावाला गीत म्हणते, तुम्ही सगळेजण ऐका. मोदी ग माझा भाऊ, मोदी ग माझा भाऊ, माझ्या भावाला हाक मारे, माझ्या भावाला भावाला हाक मारे, चंदन बेला खाली आणि चंदन बेला खाली हाय चंदन. चांद उमटीच्या डोला खाली, उमटीच्या डोला खाली, बंधू उमटीच्या डोला खाली, बंधू उमटीच्या बंधू लाग लाडकी ग एवढे बन, बंधू लाग काम सांगे, देव पूजला पाणी मागे, देव पूजला. मोदी भावाने साऱ्या दुनियाला धान्य पोर रेट केलं, साऱ्या दुनियाला दुनियाला धान्य केलं, पुरवत त्यानं केलं, साऱ्या दुनियाला गॅस दिलं, साऱ्या दुनियाला. मोदी माझ्या भावाने ग साऱ्या दुनियाला, साऱ्या दुनियाला पेन्सिल केली, साऱ्या दुनियाला. मोदी माझ्या भावानं ग, मोदी माझ्या भावानं ग, साऱ्या दुनियाचं चांगलं केलं, साऱ्या दुनियाचं. मोदी माझ्या भावाला ग, मोदी माझ्या भावाला ग, काही सांगितो भावाला मी, काही सांगितो. माझे तरी बंधू एवढ्या राखी बांधाई, माझ्या घरला यावं तुम्ही राखी बांधाई. चंदरी गुणाचा पाट, चंदरी गुणाचा पाट, सोमविरल्या सोप्या, सोमविरल्या सोप्या, टाकी चंदरीनाचा पाट, टाकी चंदरी. चंदनाच्या पाटावर राखी घालून, वर पंचारती करून आरती, समोर ठेवले राखी बांधायला. बंधू वाट मी बघे कोणी तुझी, बंधूच्या ग जेवणाला, बंधूच्या ग भोजनाला, पोळी पुरणाची करी तू, पोळी पुरणाची. बंधूच्या ग जेवणाला पोळी पुरणाची, वर बुंदीचा लाडू ठेवी.